नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. आणि मी आता आहे तो म्हणजे उल्हासनगरला. उल्हासनगरला कुठे आहे तर सुहागन टेक्स्टाईल होलसेल साडी डेपो. आणि मित्रांनो, आता गौरी गणपतीचे सण जवळ आलेत, तर आपल्या महिला वर्ग आहे ना त्यांच्यासाठी हा स्पेशल व्हिडिओ असणार आहे. म्हणजे आपल्या आया बहिणी आणि जे आपले मित्रमंडळी आहे त्यांच्या बायकांसाठी, त्यांच्या बहिणींसाठी. आणि मित्रांनो, आज आपण आलो आहे ते म्हणजे सुहागन टेक्स्टाईल होलसेल मार्केट डेपोमध्ये. आणि इकडे नवीन नवीन प्रकारच्या साड्या कमी बजेटपासून चांगल्या क्वालिटीपर्यंतच्या. तर चला आज मी तुम्हाला दाखवतो. इथे जास्त बोलत नाही, डायरेक्ट आता आतमध्ये जाऊ, कारण की बाहेर पाऊस पण पडतोय. आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सर्व प्रकारच्या साड्या दाखवतो, नवीन नवीन पॅटर्न दाखवतो. तर चला तर या मित्रांनो, तुम्हाला पण सुहागन टेक्स्टाईल होलसेल डेपो दाखवतो. हा बघा, आता इथे एवढ्या छान छान साड्या आहेत ना, मी अगोदरच येऊन बघितल्या, आता मी तुम्हाला पण दाखवणार आहे. खास गौरी गणपतीसाठी, म्हणजे या सणांना आपल्या महिला वर्ग असतो ना, तो साड्या परचेस करत असतो आणि ते कन्फ्यूज असतात की चांगल्या म्हणजे खिशाला परवडणाऱ्या साड्या कुठे मिळतील, तर तुम्हाला इथे मिळतील. या हा बघा मित्रांनो, सुंदर असा शॉप आहे, साडी होलसेल डेपो. आपल्यासोबत आहेत ते म्हणजे पाटील साहेब, आणि ते आता आपल्याला संपूर्ण माहिती समजावून सांगणार आहेत. तर चला सुरुवात करायची.
नमस्कार सर. तर आपला हा नवीन शोरूम आहे सुहागन टेक्स्टाईल उल्हासनगर दोन नंबरमध्ये आपला हा नवीनच उद्घाटन झालेला आहे. आणि इथं जर व्हेरायटीची गोष्ट कराल तर ते सत्तर रुपयापासून ते कमसे कम पस्तीस हजारापर्यंत आपल्या इथं या ठिकाणी व्हेरायटी बघायला मिळणार आहे. जर का तुम्हाला छोटा मोठा असा बिझनेस करायचा असेल तरी पण तुम्ही इथं शॉपिंग करू शकता, किंवा लग्नाची किंवा घरामध्ये कुठलाही फंक्शन असो किंवा कार्यक्रम असो, तर का तुम्हाला सिंगल पीस किंवा दोन चार पाच पीस जरी घ्यायचे असेल तरी आपल्या ह्या सुहागन टेक्स्टाईलला अवश्य भेट द्या. आणि स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे त्याच्यावरती जरूर कॉल करा. तर चला व्हेरायटी दाखवू. जशी ही सिंगल कलरमध्ये आपल्याकडे नवरात्री उत्सव, गणपती उत्सव येतच आहे, त्या हिशोबाने आपल्याकडे हे हजारो हजारोच्या पॅटर्नमध्ये बनवलेले आहेत. एक कलरमध्ये पॅटर्न बघा. याची कलर रेंजची गोष्ट कराल तर ही फक्त दोनशे आणि पस्तीस रुपयाला येणार आहे. याच्यामध्ये ही कलर डिझाईन पॅटर्न्स अनलिमिटेड भेटतील. जर का तुम्हाला दहा पंधरा वीस एक कलरचे पॅटर्न्स हवे असेल तर आपल्या या सुहागन टेक्स्टाईलला अवश्य भेट द्या. त्याच्यानंतर हे कॅटलॉगमध्ये फॅब्रिक बघू शकता, कपडा फॅब्रिक. याची कलर रेंजची गोष्ट कराल तर ही बाहेर बाजारामध्ये चारशे ते पाचशेच्या रेंजमध्ये मिळणारी आहे, ती आपल्याकडं फक्त तीनशे तीस रुपयाला येणार. कपडा बघू शकता.
तीनशे तीस वाले
याच्यामध्ये पण तुम्हाला सिंगल कलर रेडी मिळतील. एक कलर हवा असेल आणि कलर वेगवेगळे हवे असेल तरी पण आपल्याकडे याच्यामध्ये रेडी मिळणार आहे. त्याच्यानंतरची दुसरी जी पॅटर्न्स आहे ही बघू शकता. ही पाचशे साडेपाचशेला विक्रीला साडी आहे, ती फक्त आपल्याकडं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळं फक्त दोनशे सत्तर रुपयाला येणार आहे. फॅब्रिक बघू शकता.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज, कॉन्ट्रास्ट पल्लू. आणि याच्यात पण तुम्हाला सिंगल कलर किंवा कलर वेगवेगळे हवे असेल तर बी आपल्याकडे याच्यामध्ये रेडी मिळणार आहे. रेंजची गोष्ट कराल फक्त दोनशे सत्तर रुपयाला येणार आहे कॅटलॉग पीसमध्ये.
दोनशे सत्तरवाली साडी मित्रांनो बघताय.
ही बाहेर पाचशे साडेपाचशेला सेलिंगला जाते. त्याच्यानंतर हा प्युअर वेटलेस कपड्यामध्ये कपडा बघू शकता, प्युअर जॉर्जेट वेटलेस येईल,
याची काय प्राइस आहे?
फक्त तीनशे रुपये सर.
तीनशे रुपये.
फॅब्रिक बघू शकता. आणि याच्यामध्ये डिझाईनची गोष्ट कराल तर याच्यामध्ये कमसे कम पंचवीस ते तीस डिझाईन येतील. आणि कलर डिझाईन सिंगल कलर जरी हवा असेल तरी पण सिंगल कलर आपल्याकडे रेडी मिळेल. हे बघू शकता. त्याच्यानंतर मग हा एक कॅटलॉगमध्येच हा फॅब्रिक बघू शकता प्युअर सिल्कमध्ये. जर का हल्दी वगैरे असेल, घरामध्ये फंक्शन असेल त्या हिशोबाने एक कलर्स याच्यामध्ये मिळून जातील आपल्याकडं एक मॅचिंगमध्ये.
एक मॅचिंगच्या साड्या, जसे की आपल्याला इथे गौरी गणपती सणांना वापरल्या जातात.
याच्यामध्ये पण पाच ते सहा कलर येतील आणि याची रेंज जी आहे फक्त तीनशे दहा रुपये,
तीनशे दहा रुपये.
फक्त तीनशे दहा रुपये. याच्यामध्ये पाच कलरची मॅचिंग आहे. त्याच्यानंतर हा फॅब्रिक बघा प्युअर सिल्कमध्ये, याच्यामध्ये पण सिंगल कलर भेटणार आहे.
प्युअर सिल्क
दोनशे पंधरा रुपये, फक्त दोनशे पंधरा. ही बाजारामध्ये तीनशे साडेतीनशे रुपयाला सेलिंगला होणार आहे. क्वालिटी बघा, याच्यामध्ये पण अनलिमिटेड व्हरायटी आहे. हे बघू शकता सिंगल कलरमध्ये.
सिंगल कलरमध्ये आणि क्वालिटी पण एकदम छान आहे मित्रांनो.
त्याच्यानंतर याच्यामध्ये पण तुम्हाला कलर डिझाईन भेटेल. हा पण कपडा बघू शकता प्युअर जॉर्जेटमध्ये. याच्यामध्ये पण चार ते पाच कलर येतील सिंगल कलरमध्ये, दोनशे वीस रुपये.
कलर बघा किती छान वाटतो साडीचा.
याच्यामध्ये पण सिंगल कलर येणार. त्याच्यानंतरचा जो फॅब्रिक आहे बघू शकता रिनेल कपड्यामध्ये,
आणि आता व्हिडिओ बघताना जर तुम्हाला कुठली साडी आवडत असेल तर त्या साडीचा स्क्रीनशॉट काढा आणि स्क्रीनवर यांचा व्हॉट्सअप नंबर दिलाय त्याच्यावर एकदा पाठवा.
हे येणार फक्त दोनशे रुपये. याच्यामध्ये पण याच्यामध्ये पण सिंगल कलर अनलिमिटेड व्हरायटी बघायला मिळेल.
दोनशे रुपयाला.
हे बघू शकता. जो कलर, जी डिझाईन, जो पॅटर्न्स तुम्हाला हवा असेल तो आपल्या ह्या सुहागन टेक्स्टाईलला अवश्य भेट द्या. इथं आल्यानंतर भरपूर काय व्हरायटी बघायला मिळणार आहे. जसा हा बघू शकता एकशे नव्वद रुपयामध्ये पण आपल्याकडे एक सिंगल कलर रेडी मिळणार आहे, फक्त एकशे नव्वद रुपये.
आणि या सुहागन टेक्स्टाईलचा ॲड्रेस सांगायचा झाला प्रॉपर तर काय सांगाल तुम्ही?
सुहागन टेक्स्टाईलचा ॲड्रेस सर उल्हासनगर दोन नंबर शिकापुरी आश्रम शाळेच्या समोरच येणार आहे.
ओके, तसं की तुम्हाला स्क्रीनवर पण दिलेलं आहे आणि त्यांचा नंबर पण स्क्रीनवर मेन्शन केलेला आहे.
हां, जरी तुम्हाला इथं येणं पॉसिबल नसेल, जरी तुम्ही लांब असाल तर तुम्ही व्हॉट्सअप कॉलिंग करू शकता आणि मॅक्झिमम पाच हजाराची शॉपिंग ऑनलाईन मागवू शकता.
घरपोच.
हे बघा, हे सिंगल कलरची मॅचिंगमध्ये आणि अशीच व्हेरायटी आता इथं रॅकमध्ये सॅम्पलिंग शोरूम आहे. असेच आपल्या बाजूला तीन ते चार गोडाऊन ह्या सुहागन टेक्स्टाईलचे लाव आहेत. इथं सॅम्पल लावलेले आहेत, बघू शकता. पाचशे सहाशे सातशेची रेंजमध्ये व्हेरायटी भरपूर व्हेरायटी आहे. आता इथं बघू शकता हे सॅम्पल आपले तीनशे साडेतीनशे चारशेच्या रेंजमध्ये, जशी तुम्हाला हॅवीमध्ये पॅटर्न्स हवी असेल त्या हिशोबाने आपल्याकडे इथंही तुम्हाला भरपूर काय व्हेरायटी बघायला भेटेल. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगित आलेलो की जर का तुम्हाला छोटा मोठा बिझनेस करायचा असेल तर एक वेळा आपल्या या उल्हासनगरला सुहागन टेक्स्टाईलला अवश्य भेट द्या मित्रांनो. आणि घरातून जरी बिझनेस करायचा असेल मॅक्झिमम पाच हजाराचं तुम्ही सुरुवात करू शकता. इथं व्हेरायटीज बघू शकता. जसं आपले हे छोटी मोठी व्हिडिओ बघून सनी हे कस्टमर पण आलेले आहेत, तिथं बघू शकता, ते पण व्हिडिओ बघूनच आलेले आहेत आणि ते सिंगल कलरची मॅचिंगसाठी आलेले आहेत. जसा हा फॅब्रिक बघू शकता, जो बाजारामध्ये चारशे साडेचारशेच्या रेंजमध्ये आहे, तो आपल्याकडं आपल्याकडं फक्त तीनशे साडेतीनशेच्या रेंजमध्ये मिळेल. याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहेत. जसे सॅम्पल बघू शकता रॅकमध्ये लावलेले आहेत. <coughs> हा बघू शकता कॅटलॉगमध्ये, याच्यामध्ये कलर डिझाईन भरपूर आहे. रेंजची गोष्ट कराल दोनशे पाच रुपयाला येणार, फक्त दोनशे पाच रुपयामध्ये. याच्यामध्ये पण तुम्हाला सिंगल कलर वगैरे पॅटर्न्स हवे असेल तर ब भरपूर का व्हेरायटी इथं बघायला मिळणार आहे.
वरचा सेक्शन तर आपला कव्हर करून झालाय. आता आपण चाललोय ते म्हणजे खालच्या सेक्शनमध्ये. आता इथे तुम्हाला काठपदराच्या आणि जरा हेवी क्वालिटीच्या साड्या दाखवतो. चला तर पाटील साहेब पुढे गेलेत, मी त्यांच्या मागे मागे आहे. चला पाटील साहेब, आता काय दाखवणार इथे खालच्या सेक्शनमध्ये?
आता आपण जे बघितलं वरती फॅन्सी वगैरे आणि कॅटलॉगचे पीसेस आणि सिंगल कलर जे आपल्याकडे गणपती उत्सव नवरात्री उत्सव असते त्या हिशोबाने आपण ते सिंगल कलर वगैरे बघितलेत. तर आता आपण बघणार आहोत स्पेशली काठपदरची व्हेरायटी, जसं पैठणी वगैरे. ही पैठणीमध्ये रेंज बघू शकता तुम्ही, ही पूर्णपणे मार्केटपेक्षाही स्वस्त दरामध्ये येणार आणि प्युअर पट्टू सिल्कची पैठणी येणार. याची रेंजची गोष्ट कराल तर फक्त चारशे पन्नास रुपये, फक्त चारशे पन्नास.
चारशे पन्नास रुपये फक्त,
तर तुम्ही बोलाल एवढं स्वस्त का? कारण की हे आपलं सुहागन टेक्स्टाईल वणी हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. हे उल्हासनगरमध्ये फर्स्ट टाइम आपलं शोरूम ओपन झालेलं आहे की इथं अनलिमिटेड कस्टमर बाहेरून येतात आणि शॉपिंग करतायत. जसं तुम्ही पण संधी सोडू नका की एक वेळा आपल्या या सुहागन टेक्स्टाईलला अवश्य भेट द्या. जसे ही पैठणी बघू शकता, पैठणीची रेंज येणार ही फक्त बाराशे सोळाशे रुपयाला विकणारी साडी ही पैठणी येणार आठशे दहा रुपये, फक्त आठशे दहा रुपये. ही पेशवाई पैठणी, पेशवाई पैठणीची गोष्ट कराल तर फक्त सातशे पन्नास रुपयाला येणार, सातशे पन्नास.
सातशे पन्नास रुपयाला पेशवाई पैठणी.
याच्यामध्ये कलर डिझाईन पॅटर्न्स भरपूर बघायला मिळणार आहे. याच्यामध्ये कलर डिझाईनची गोष्ट कराल तर जसे पाहिजे तसे कलर तुम्हाला इंग्लिश कलर, मराठी कलर पाहिजे ते कलर बघायला मिळणार आहेत. जसं हे रॅकमध्ये सॅम्पल लावलेले आहेत. जसा छोटा मोठा बिझनेस करायचा असेल, स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, एक वेळा अवश्य कॉल करा. कॉल केल्यानंतर पूर्णपणे इथं माहिती तुम्हाला मिळेल आणि ह्या सुहागन टेक्स्टाईलला अवश्य भेट द्या. जय महाराष्ट्र.
Thank you Patil साहेब, मस्त माहिती दिलीत, धन्यवाद.
धन्यवाद सर.
आणि आपले जर कस्टमर येतील तर त्यांना चांगल्या चांगल्या साड्या दाखवण्याचं तुम्ही काम करता, मस्त.
ओके ओके, नक्कीच आमचं कामच आहे आणि इथं आल्यानंतर पूर्णपणे सर्व्हिस भेटेल. सर्व्हिस एकदमही स्वस्त दरामध्ये सर्व्हिस भेटेल.
म्हणजे असं नाही की कस्टमर लोकांची जास्त गर्दी असेल तर प्रत्येकाला एक एक साडी फटाफट दाखवून तसं नाही.
नाही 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 तसं नाही आहे. माझ्याकडे जर सत्तर रुपयाची जरी शॉपिंग करायला आलाय तरी पण त्यांना पूर्णपणे सर्व्हिस भेटेल आणि आपले टोटली मराठी स्टॉप आहे, असं नाही की बाहेरचे मुलं आहेत.
हम्म. अच्छा अच्छा, धन्यवाद. काकी पण आलेले आहेत शॉपिंगला. काकी कुठून आलात तुम्ही शॉपिंगला?
आम्ही खोनी पलावा.
खोनी पालावधून आलेत.
तर मित्रांनो, अशीच आपली एक छोटीशी रील्स बघून त्यांना पण विश्वास नव्हता की खरंच स्वस्त दरामध्ये या सुहागन टेक्स्टाईलला साड्या मिळतात का, तर इथं आल्यानंतर त्यांनी आज बघू शकता इथं शॉपिंग केलेली आहे आणि त्यांना विश्वासही नव्हता, पण इथं आल्यानंतर की ताई तुम्हाला कसं वाटलं?
खोनी ना?
मस्त वाटलं साड्या बघून.
साड्या कशा वाटल्या इथल्या आणि रेट कसे आहेत साड्यांच्या?
साड्या छान चांगल्या आहेत सगळ्या. रेट पण खूप छान आहे.
खूप छान आहेत ना?
खूप छान.
तर आता गावात गेल्यानंतर तुमच्या मैत्रिणींना पण सांगा की या टेक्स्टाईलला या तुम्ही आणि शॉपिंग करा मस्त मस्त. धन्यवाद. तर मंडळी, तुम्हाला सुहागन टेक्स्टाईल मधील साड्या कशा वाटल्या त्या कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओसोबत, नवीन नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय आणि जय आगरी कोळी.